शिरपूर येथील किरण हाऊसिंग सोसायटीमध्ये दिनांक 17/8/2024 पासून सिद्धेश्वर महादेव मंदिर व इच्छापूर्ती दक्षिणमुखी हनुमान मंदिराचे भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला असून दिनांक 13/8/2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास मध्य प्रदेश येथून उत्कृष्ट अशा मूर्त्या आणण्यात आल्या असून सायंकाळी मूर्त्या किरण हाऊसिंग सोसायटी परिसरात आल्या असता किरण हाऊसिंग सोसायटी व परिसरातील सर्व शिवभक्तांनी मूर्त्यांचे स्वागत तथा पूजेसाठी एकच गर्दी केली असून मोठ्या प्रमाणात पुरुष, महिला, युवक, युवती, बालगोपाल यांनी आनंद उत्सव साजरा केला असून मूर्त्यांचे घरोघरी स्वागत करून पूजा आरती करण्यात आली. याप्रसंगी किरण हाऊसिंग सोसायटीमध्ये भक्तिमय वातावरणात जल्लोष साजरा करण्यात आला. प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाची रूपरेषा पुढीलप्रमाणे असणार आहे. दिनांक 17/8/2024 रोजी दुपारी 1 वाजेपासून भव्य कलश यात्रा व मूर्त्यांची मिरवणूक व सायंकाळी महाआरती व रविवार दिनांक 18/8/2024 रोजी होम हवन पूजा सकाळी 10 वाजेपासून प्रारंभ होईल. त्याचप्रमाणे सोमवार दिनांक 19/8/2024 रोजी सकाळी 8 वाजेपासून अखंड प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रम राहील. तर मंगळवार दिनांक 20/8/2024 रोजी महाप्रसाद, आरती व कैलासवासी सौ शकुंतला कृष्णलाल गुजराती यांच्या स्मरणार्थ 501 भगवद्गीता वाटप कार्यक्रम माननीय सौ भूपेशभाई पटेल यांच्या हस्ते होईल.
गेल्या 1.5 वर्षापासून किरण सोसायटी मित्र मंडळाच्या वतीने एक मोठं काम हातात घेण्यात आलेलं होतं आणि त्या कामाची आता सांगता करण्यासाठी दिनांक 17 तारखेपासून आमच्या या ठिकाणी किरण सोसायटीच्या ओपन स्पेसमध्ये सिद्धेश्वर महादेव मंदिर व इच्छापूर्ती हनुमान मंदिराचा भव्य असा प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी शिरपूर शहर व तालुक्यातील भाविकांना विनंती आहे की या कार्यक्रमाला आपण दिनांक 17 पासून ते दिनांक 20 ऑगस्ट पर्यंत उपस्थित राहावे ही विनंती. आणि त्यासाठी दिनांक 17 तारखेला भव्य अशी मिरवणूक सिद्धेश्वर महादेव मंदिर आणि इच्छापूर्ती हनुमानांची 1 वाजेपासून काढण्यात येणार आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. तसेच दिनांक 18 रोजी मोठ्या प्रमाणावर होम हवनचा कार्यक्रम रविवारी सकाळी 8 वाजेपासून या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे दिनांक 19 ऑगस्टला प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आयोजित केला असून ध्वज चढवण्याचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. तरी आपण सगळ्यांनी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आमचा आनंद द्विगुणित करावा आणि हा कार्यक्रम आपला सगळ्यांचा आहे असं समजून या ठिकाणी उपस्थिती द्यावी ही आम्ही आमच्या किरण सोसायटी मित्र मंडळाच्या वतीने आपणा सगळ्यांना विनंती करतो. तसेच दिनांक 20 पासून
दिनांक 20 पासून सकाळी 11 वाजेपासून माननीय भूपेशभाई पटेल यांच्या शुभ हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम व त्याच प्रमाणात सौ शकुंतला, कैलासवासी सौ शकुंतला कृष्णलाल गुजराती यांच्या स्मरणार्थ 501 भगवद्गीता यांचे वाटप देखील त्या दिवशी होणार आहे. तरी सर्व भाविकांनी त्या दिवशी उपस्थित राहावे व त्या दिवशी भंडारा देखील राहणार आहे.
भंडारा.
11 ते 3 पर्यंत भंडारा राहणार आहे. तरी याचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. किरण सोसायटी सांस्कृतिक मंडळ.